नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे ९९७५०३२१७९. दुसरा नंबर आहे ८००७४७९००१. आपल्याला स्टॉक निक्रोसिस म्हणजे द्राक्ष तयार होत आल्यानंतर किंवा पाणी फिरल्यानंतर किंवा दबल्यानंतर पाकळी वाळणे, घडाचा शेंडा सुकणे या ज्या समस्या आहेत, या समस्या निक्रोसिसच्या कशा पद्धतीने होतात आणि आपल्याला निक्रोसिस मुक्त बाग चांगले पल्प असणारे द्राक्ष निर्माण करण्यासाठी मी आज तुम्हाला या ऋषी ॲग्रो यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माहिती देणार आहे. बागायतदार बंधूंनो, प्रथमतः आपल्या द्राक्षाच्या व्यवस्थापनात स्टॉक निक्रोसिस जर आपल्याला नको असेल तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला पार्ट आहे की तुमच्या घड संख्या, म्हणजे आपल्याला सर्वसाधारणपणे 1.25 स्क्वेअर फुटाला ते 1 स्क्वेअर फुटाला एक घड असणं गरजेचं आहे. परंतु आपण बारकाईनं बघितलं तर घड संख्येचं नियोजन नसलं तर निक्रोसिस होऊ शकतो. दुसरं, घडाचा विस्तार पण किती मोठा असायला पाहिजे ह्याला पण महत्व आहे. जास्त घड विस्तारानं मोठा असेल तर त्याला त्या पाकळीच्या किंवा घडाच्या शेंड्यापर्यंत तिथपर्यंत अन्नद्रव्याचा पुरवठा होत नाही, तेवढ्या मण्यानं पोषण अन्नद्रव्य मिळत नाही, त्यामुळे सुद्धा स्टॉक निक्रोसिस होतो. घडाच्या पुढं अन्न निर्मिती करण्यासाठी पानांची संख्या सुद्धा तितकीच महत्वाची आहे. पानांची संख्या चांगली असणं, घडाच्या पुढं कमीत कमी 10 ते 15 पानं असणं गरजेचं आहे. एक पान 10 मण्याचं पोषण करू शकतं. म्हणजे आपल्याला एका घडात ज्यावेळेला 100, 110, 15 मणी ठेवतो व्हाईट व्हरायटीला, पांढऱ्या व्हरायटीला, त्यावेळेला त्याला कमीत कमी 13-14 पानं तर पुढे असणं आवश्यक आहे. आणि शरद सीडलेस मधल्या ज्या व्हरायटी आहेत, किंग बेरी असेल किंवा अन्य व्हरायटी असतील काळ्या द्राक्षातल्या किंवा फ्लेम सीडलेस असेल तर त्या व्हरायटीला साधारणपणे एका घडात 90 ते 100 मणी असणं गरजेचं आहे. आणि किंग बेरीला मात्र ज्योती सीडलेस सारख्या कलर व्हरायटीला 60 ते 70 मणी असणं गरजेचं आहे. आणि त्याच्या पुढं पानांची संख्या योग्य असणं व्हरायटीनुसार तेवढंच महत्वाचं आहे. स्टॉक नेक्रोसिसमध्ये आता हे पहिले सुरुवातीचे बारकावे आहेत, घड संख्या, पान संख्या. ह्याच्यात दुसरा भाग असा आहे की तुमच्या बोधातलं व्यवस्थापन चांगलं असलं पाहिजे, ऍक्टिव्ह रूट झोन एरिया चांगला असला पाहिजे, पांढरी मुळी कार्यक्षम असली पाहिजे. परंतु हे काम करताना आपल्याला दिसून येत नाही. जर हे काम तुमचं चांगलं असेल, जर मुळाच्या कक्षेत जर चांगलं बोधात जर मल्चिंग चांगला आहे, रूट एरिएशन चांगला आहे, पांढऱ्या मुळ्यांची संख्या अन्न घेण्यासाठी चांगली लागते, हे जर तुमच्या बाजू चांगले असतील तरी सुद्धा निक्रोसिसवर आपल्याला मात करता येते. हा एक नियोजनातला भाग आहे निक्रोसिस येऊ नये म्हणून. आज आपल्याला ह्याच्यानंतर पाणी व्यवस्थापन पण तितकंच महत्वाचं आहे. विनाकारण पाणी गरज नसताना जादा देत राहिलो तरी सुद्धा निक्रोसिस सारख्या समस्या उद्भवू शकतात. परंतु पाणी कमी पडलं तरी सुद्धा निक्रोसिस सारखी समस्या येते, कारण पाणी कमी पडल्यानंतर त्या वेलीला मुळावाटे अन्न उचलायला पाण्याचा फार मोठा रोल असतो. त्यावेळेला अन्नाचा कमतरतेमुळे, अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे स्टॉक निक्रोसिस, मग ते जादा झालेले म्हणजे त्याला अन्न पोषण होत नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे तिथं स्टॉक निक्रोसिस शेंडा मण्याचा, घडाचा, पाकळीचा वाळण्याचं प्रमाण वाढू शकतं. म्हणून अन्नद्रव्यात पाणी व्यवस्थापन हा तितकाच पार्ट ह्याला महत्वाचा आहे. त्याची सुद्धा आपण व्यवस्थापन सुरुवातीपासून माल हार्वेस्टिंग पर्यंत अगदी चांगल्या पद्धतीनं काटेकोर उपसा कंडिशन ठेवून केलं पाहिजे. आता एक सगळ्यात महत्वाचा भाग आहे तो आजपर्यंत आपल्याला बरीच लोक मी फोटो किंवा मेसेजमध्ये बघत असतो की तसं काय दिसायला लागल्यानंतर कॅल्शियम क्लोराईडचा वापर करा म्हणून सांगितला जातो. परंतु बागायतदार बंधूंनो, सोडियम आणि क्लोराईड ह्याची जर पातळी तुमच्या मातीत किंवा पाण्यातली जास्त असेल आणि त्या वेलीत जर वाढली असेल पानदेठात तर तुम्हाला निक्रोसिस सारखी समस्या 100% येते. त्यामुळे सोडियम आणि क्लोराईड तुम्ही वापरण्याचं बंद करा, कारण आपल्या पाण्यात सगळ्याच भागात जमिनी तर अल्कलाईन सॉइल आहे, पीएच जास्त आहे, सोडियम क्लोराईड पाण्यात जास्त झालाय, जमिनीत जास्त झालाय आणि आपण जी जी काय एखादी न्यूट्रिशन अन्नद्रव्य फवारणी करतो किंवा सोडत असतो त्याच्यात सुद्धा सोडियम आणि क्लोराईडचं प्रमाण जास्त असणारे अशी काही खतं आहेत, त्याचा सुद्धा वापर कमी करा, किंबहुना करूच नका. त्याचं कारण ज्या वेळेला जास्त सोडियम उचलला जातो त्यावेळेला सोडियम वेली अंतर्गत उचलल्या गेल्यानंतर त्या वेलीमधला पहिल्यात काय कमी होतो तर पोटॅश कमी होतो, सॉरी मॅग्नेशियम कमी होतो. आणि मॅग्नेशियम कमी झाला की तिथं पोटॅशची पातळी वाढत जाते. ज्यावेळेला पोटॅशची पातळी वेलीत वाढते त्यावेळेला कॅल्शियम खाली येतो किंवा कॅल्शियमची कमतरता जाणवायला चालू होते, मॅग्नेशियमची कमतरता जाणवायला चालू होते. आणि मॅग्नेशियम ज्यावेळेला कमतरता जाणवते त्यावेळेला आपोआपच फॉस्फरसचा कॅरियर हा मॅग्नेशियम आहे, त्यामुळे फॉस्फरसची बी कमतरता जाणवू लागते. आणि मण्यात पल्प भरण्यासाठी सगळ्यात मोठा रोल कॅल्शियम आणि फॉस्फरस लेवल जर चांगले असेल तर आपल्या मण्यात गर आणि पल्प चांगला भरतो. आणि बरोबर आपण इथे उलटी प्रक्रिया करत असतो की सोडियम आणि क्लोराईडच्या मात्रा आपण फवारणीतनं किंवा ड्रिपमधनं द्यायला सांगतो. आज जर तिथं कॅल्शियम कमी पडला तर आपण बघा निक्रोसिस झाल्यानंतर आपल्याला बरेच सांगणारे लोक असतात की कॅल्शियम द्या, परंतु कॅल्शियम देत असताना तो कॅल्शियम क्लोराईड मधला नसला पाहिजे, ह्याची सुद्धा काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. क्लोराईड हा फॉस्फरसला येऊन देत नाही, त्याची कमतरता येते. मोठ्या प्रमाणात पाणी जरी दिलं तरी मुळीच्या कक्षेत सोडियम आणि क्लोराईड म्हणजे तिथं क्षार गोळा व्हायला, पांढरं व्हायला चालू होतं. आणि ज्यावेळेला तिथं सोडियम आणि क्लोराईड येतो त्यावेळेला मुळी वाटे सोडियम क्लोराईड उचलला जातो. त्यामुळे पाण्याचा वापर मी सुरुवातीला महत्वाचं, पाणी व्यवस्थापन का महत्वाचं आहे तर पाणी जास्त झाल्यानंतर तुम्हाला स्टॉक निक्रोसिस सुद्धा वाढू शकतो, म्हणजे पाण्यातनं तिथं मुळीच्या कक्षेत पुन्हा सोडियम क्लोराईड जमा होतो, कारण सोडियम हा एकदम हलका मॉलिक्यूल आहे, तो वरच्या थरात येतो आणि तिथं मग ती जमिनीत पांढरं व्हायला चालू होतं. ह्याची सुद्धा पाणी व्यवस्थापन करताना योग्य काळजी घ्या. आणि बोध व्यवस्थापनात मी मल्चिंग हा शब्द जाणून बुजून का वापरला ऑर्गॅनिक मॅटर, तर ह्याच्या मागं सगळ्यात महत्वाचं कारण काय आहे तर तुम्हाला मल्चिंग जर असेल तर त्या मल्चिंगच्या एरियात तिथं सोडियम आणि क्लोराईड जास्त पाणी झाले किंवा अन्य तुम्ही पाट पाणी दिलं तर वरच्या थरात तिथं क्षाराचं प्रमाण ऍक्टिव्ह रूट झोनच्या कक्षेत कमी राहतं आणि तिथला पीएच न्यूट्रल राहणं तितकंच गरजेचं आहे, कारण न्यूट्रल पीएचला कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस सारख्या अन्नद्रव्याचं, झिंक, फेरस ह्या अन्नद्रव्याची उचल चांगली होते. म्हणून तिथं न्यूट्रल 7 असला पाहिजे मुळीच्या कक्षेत, पाण्याचा किंवा जमिनीचा तिथला न्यूट्रल पीएच असणं 7 गरजेचं आहे. किंबहुना 7 पेक्षा 6.5 पर्यंत किंवा 7.5 पर्यंत त्याच्या पुढे नसावा, 6.5च्या आत नसावा. त्यात बागायतदार बंधूंनो तुम्हाला कॅल्शियम जर द्यायचं असेल तर तुम्ही मी तुम्हाला शिफारशीप्रमाणे मी एक असे सजेशन करेन की स्टॉक निक्रोसिस हा कॅल्शियम तुम्ही लगेच दिल्यानंतर शेवटच्या टप्प्यात निक्रोसिस दिसायला लागल्यानंतर नियोजन करत असाल तर त्यावेळेला फारसा फायदा होत नाही. यासाठी तुम्हाला सुरुवातीपासून प्रिब्लूम स्टेजपासून तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन सांभाळणं गरजेचं आहे. त्यात मग मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, झिंक असेल, फेरस असेल, बोरॉन असेल, कारण बोरॉन हा कॅल्शियमचा कॅरियर आहे. त्या अन्नद्रव्यांची काळजी तुम्ही प्रिब्लूम स्टेज पासून जर घेत गेला, पहिल्या टप्प्यात जर तुम्हाला चांगला कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस जर देता आला किंवा झिंक आणि फेरस किंवा न्यूट्रिएंट, मायक्रोन्युट्रिएंट म्हणून आपण, हे जर व्यवस्थापन पहिल्या 70 दिवसात जर चांगलं झालं तर ही समस्या पुढे तुम्हाला भेडसावत नाही. तुम्ही शेवटच्या टप्प्यात जर निक्रोसिस दिसायला लागल्यानंतर जर तुम्ही ही व्यवस्थापन करायला गेला तर तुम्हाला कमी प्रमाणात नुकसान होईल, परंतु मोठ्या प्रमाणात तुम्ही निक्रोसिस थांबवू शकत नाही. त्याला सुरुवातीपासून निक्रोसिस होऊ नये म्हणून अन्नद्रव्याचं व्यवस्थापन गरजेचं आहे. आणि हे करत असताना हे अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्यासाठी आता आम्ही खास करून ऋषी ॲग्रो सर्व्हिसेस कन्सल्टन्सी मार्फत तुम्हाला आम्ही बऱ्यापैकी फळ छाटणीचं शेड्यूल असेल किंवा एप्रिल छाटणीचं शेड्यूल असेल किंवा कन्सल्टन्सी असेल तर आम्ही तुम्हाला आमच्या ह्याच्या ऋषी ॲग्रो कन्सल्टन्सी सर्व्हिसेसच्या मार्फत देऊ. आज स्टॉक नेक्रोसिसवर उपाय म्हणून तुम्ही जर दिसायला सुरुवात झाली असेल तर तिथं सगळ्यात जास्त लवकर कुठं दिसून येतो स्टॉक नेक्रोसिस, तर जिथं कॅनॉपी जास्त आहे, गर्दी जास्त आहे, सूर्यप्रकाश कमी मिळतो, अशा वेळेला त्या गर्दीच्या ठिकाणी तुम्हाला नेक्रोसिस दिसण्याचं प्रमाण वाढेल. आणि तिथं सूर्यप्रकाश पण तेवढाच महत्वाचा आहे. जेवढा आपण घड संख्या वाढवू, पानांची संख्या वाढवतो, परंतु त्यावेळेला घड संख्या आणि पानांची संख्या असेल त्यावेळेला सूर्यप्रकाश बी तितकाच महत्वाचा आहे. कारण सूर्यप्रकाश जर कमी असेल तर त्या एरियात तुम्हाला मण्यांचं पोषण चांगलं झालेलं दिसून येत नाही. पण जिथं सूर्यप्रकाश चांगला मिळतो तिथं पानांच्या वाटे अन्न निर्मिती चांगली होते, त्यावेळेला तुम्हाला निक्रोसिसचं प्रमाण सुद्धा कमी दिसून येईल. त्यामुळे बारकाईने जर बघितलं तर बघा तुम्ही लेट कटिंगच्या प्लॉटला निक्रोसिसचं प्रमाण कमी राहतं, कारण त्याला सूर्यप्रकाश किंवा टोटल मिळणारा डिग्री डेज सगळ्यात जास्त असतो. ह्याचं पण आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. आणि निक्रोसिसमध्ये अमोनिकल नायट्रोजन किंवा नायट्रेट नत्र NO3 आणि NH4 त्याला शास्त्रीय भाषेत, याचा अतिरिक्त वापर करणं सुद्धा आपल्या स्टॉक नेक्रोसिसला कारणीभूत असतो. त्यामुळे ही खत व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन हा भाग महत्वाचा आहे. आणि सोडियम आणि क्लोराईड अवॉइड करा की जेणेकरून देऊ नका स्टॉक नेक्रोसिसला. ते जास्त प्रमाणात सोडियम क्लोराईड झाला तर स्टॉक नेक्रोसिस वाढू शकतो. मी तुम्हाला एक असं आता शेवटच्या टप्प्यात अगदी कुठून स्टॉक नेक्रोसिस दबताना मनी पाणी फिरताना सुरुवातीच्या घडाला कुठं दिसायला लागला तर तुम्ही 100 लिटर पाण्याला कॅल्सेट 200 मिली, बोरसेट 100 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 200 ते 300 ग्रॅम 100 लिटर पाण्याला आणि पोटॅशियम मॉलिब्डेनम 100 लिटर पाण्याला 20 ग्रॅम असं कॉम्बिनेशनचा एक स्प्रे घ्या. तुम्हाला त्याच वेळेला ड्रीपमधून ऍप्लिकेशन देतो की एकरी ड्रीपमधून soil uptake, Rushi soil uptake 5 litre, कॅल्सेट 1 लिटर, बोरसेट 1 लिटर आणि त्याच्याबरोबर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो या प्रमाणात तुम्ही ड्रिपद्वारे द्या. कॅल्शियम अपटेकमुळे कॅल्शियम फास्ट उचलला जातो, मॅग्नेशियम फास्ट उचलला जातो, फॉस्फरस चांगला उचलला जातो. त्यामुळे हे जर केल्यास जरा स्टॉक नेक्रोसिस व थांबण्यासाठी मदत होईल. अनावश्यक गर्दी असेल तिथलं पानांची संख्या किंवा अनावश्यक फुटींची गर्दी कमी करा. प्रत्येक पान सूर्यप्रकाशात येईल याची काळजी घ्या, त्यामुळे सुद्धा स्टॉक नेक्रोसिस थांबण्यास मदत होईल. स्टॉक नेक्रोसिसला मी आता तुम्हाला उपाययोजना सांगितल्या, याच्यानंतर एक दुसरा स्प्रे तुम्हाला सांगणार आहे, 4 दिवसांनी घ्यायचा आहे. झेडपी 100 लिटर पाण्याला 200 मिली आणि रिजन प्लस 100 लिटर पाण्याला एकरी 48 ग्रॅम असा स्प्रे घेतला तर तुम्हाला स्टॉक नेक्रोसिस थांबण्यास मदत होईल. गरजेनुसार मी तुम्हाला 2 स्प्रे सांगितले, ते एक ड्रिप ऍप्लिकेशन सांगितले, आलटून पालटून स्प्रे घेऊ शकता. आमचा जो कॅल्शियम आहे हा कॅल्शियम ग्लुकोनेटेड 11% हाय कॉन्सन्ट्रेट कॅल्शियम आहे, त्याच्यात 1% सुद्धा सोडियम क्लोराईड मिळणार नाही. बोरसेट म्हणजे ग्लुकोनेटेड बोरॉन आहे, जो बाजारात आपण प्रचलित वापरतो तो बोरॉन सोडियम युक्त बोरॉन आहे, कारण त्याच्यात 20% बोरॉन आणि मला वाटते माझ्या माहितीप्रमाणे 80% सोडियम असतो. परंतु आमच्या बोरसेटमध्ये सोडियमचा अजिबात अंश नाही, ग्लुकोनेटेड बोरॉन आहे. आणि झेडपी म्हणजे झिंक ग्लुकोनेटेड 17.5% आहे आणि त्याच्यात पॉलिफॉस्फेट 14% आहे आणि रिजन प्लसमध्ये रॅडोफाईड पोटॅश त्याच्यामध्ये आहे, नॅनो पोटॅश. या सर्व आमचे हे प्रोडक्ट FCO licence अंतर्गत आहेत. तुम्ही जर याचा वापर केला आणि ऋषी ॲग्रोच्या शेड्यूल प्रमाणे किंवा आमच्या कन्सल्टन्सी आधारे जर तुम्ही एप्रिलपासून नियोजन केलं तर ह्या द्राक्ष बागायतदारी समस्या मुक्त होऊ शकते. आम्ही तुम्हाला ती करून देऊ शकतो. आमच्या नियमाप्रमाणे जर तुम्ही बागायतदारीत काम केल्यास, आमच्या काही पद्धतीनुसार म्हणा, नियमापेक्षा पद्धतीनुसार केल्यास आपल्याला द्राक्ष शेतीतला कमी खर्च आणि समस्या कमी करून देण्याचं काम Rushi agro research and development centre, Rushi agro consultancy services तुम्हाला निश्चितपणानं संशोधनाच्या आधारावर चांगला द्राक्ष बागेवर रिझल्ट देईल. ह्या समस्या निकृती सारख्या येणार नाहीत अशी मी आपल्याला खात्री देतो. आपल्याला हा YouTube चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही त्याला लाईक करा अशी मी विनंती करतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.